सगळीकडे आवळ्याचा सीझन सुरू झाला आहे, तसेच माझ्या शेतावरही खूप आवळे आलेत, म्हणून मी आज दाखवतीये च्यवनप्राश. माझ्या च्यवनप्राशमध्ये काळी हळद, आंबे हळद, सितोपलादी चूर्ण आणि बरंच काही आहे. चला तर करूया माझा वेगळा असा च्यवनप्राश. च्यवनप्राश मी यावेळे इन्स्टापॉटमध्ये आवळे उकडून करणार आहे. त्याच्यासाठी इन्स्टापॉटमध्ये खाली थोडंसं पाणी घातलं आहे, कुकरमध्ये घालतो तसं, आणि आवळे स्वच्छ धुवून पुसून एका भांड्यात त्यात ठेवलेत. ते मी वाफेवर छान शिजवून घेणार आहे. आवळ्यावर असे जे ब्राऊन डाग दिसत आहेत ते हवामानाच्या फरकामुळे झालेले आहेत. तो कुठलाही झाडावर माझ्या रोग पडलेला नाही आहे, ते खायला काहीच हरकत नाही. इन्स्टापॉटमध्ये वीस मिनटं लावली आहेत, प्रेशर कुक मोडवर ठेवले. बाकी डिटेल्ससाठी माझा इन्स्टापॉटचा व्हिडिओ नक्की बघा. अजिबात पाणी न घालता वाफेवर आवळे सुंदर शिजलेत. आता त्याच्या बिया वेगळ्या करून सगळा गर काढून घेणार आहे. आवळ्याचा गर मिक्सरमधून काढलेला सहाशे ग्रॅम, शंभर ग्रॅम तुळशीचा मध कुठलाही चालतो, दीडशे ग्रॅम पत्री खडीसाखरेची पिठी साखर, दोन साधारण बोटा एवढे दालचिनीचे तुकडे, दहा वेलदोडे, तीन ते चार टेबलस्पून साजूक तूप, दहा मिरी, दहा लवंगा, माझ्याकडे असलेली वाळवलेली काळी हळद, आंबे हळद, ते साधारण त्याची पूड एक टेबलस्पून भरेल एवढी, दोन तीन पानं तमालपत्राची आणि तीन चार पानं ऑल स्पाइसची, तेही माझ्या शेतावरचं आहे, आणि चार टीस्पून भरून सितोपलादी चूर्ण. कुठेही ओलसर राहू नये म्हणून सर्व सुके जे मसाले दाखवले ते मंद भाजून त्याची पूड करून घेऊया. स्टीलच्या अतिशय जाड बुडाच्या भांड्यात आपलं मापाचं तूप आणि त्यावर सगळा आवळ्याचा पल्प घालून जरा परतणारे. ते सगळं नीट मिक्स झालं की त्यात साखर घालून घेणार आहे. सगळं नीट तुपावर मिक्स झाल्यावर त्यात मी आपली पत्री खडीसाखरेची साखर घालून ते छान मिक्स करून घेते. आपण मंद भाजून ठेवलेल्या मसाल्यांची मिक्सरवर अशी पूड करून घेतली. ते एकदा फिरवायचं, चाळणीने चाळायचं, परत उरलेलं घालून परत ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. असं दोनदा ते करून चाळून घेतल्यावर आपल्याला छान पूड मिळते. पत्री खडीसाखरेने च्यवनप्राश फार गोड होत नाही, मुलांनाही आपण देतो म्हणून मी त्यात एक वाटीभर आपला ऑर्गॅनिक गूळ घालते, म्हणजे चव आणि रंग दोन्हीही उत्तम येतं.
लोखंडाच्या कढईत ते आवळ्या आणि साखरेचं मिश्रण ट्रान्सफर करायचं, म्हणजे लोखंडाचे गुणधर्मही त्याच्यात उतरतात. आता हे ढवळून ढवळून असा तो कडेनी किंवा सा खाली तळाशी असा गोळा चिकटत नाही, म्हणजे आपला तो जो पल्प आहे तो आता कोरडा व्हायला लागला आहे. ह्याची ती छान खूण आहे, तो कुठेही चिकटत नाही आहे बघा. असं उलटण्याने बाजूला केलं की खालचा गोळा सुटून येतोय.
माझी ना एक सोपी खूण आहे की तो पदार्थातला पाण्याचा कंटेंट गेलाय का नाही. हे बघा, सगळा गोळा मध्ये घ्यायचा आणि त्यात हे असं उलटणं उभं करून बघायचं.
पुरेशा घट्ट झालेल्या गोळ्यात सीतोपलादीची चार टीस्पून घेतलेली पावडर घातली आहे. त्याच्यानंतर शंभर ग्रॅम घेतलेला मध व्यवस्थित निपटून घालायचा आहे आणि आप आपण केलेली मसाल्याची सगळी पूड घालून टाकायची. मगाशी सांगायचं राहिलं होतं, एक टीस्पून सुंठ पावडर आणि थोडंसं केशरही मी त्यात घालणार आहे. सगळं ढवळून आपण छान एकत्र करतोय. काळी हळद आपण अँटी इन्फ्लमेटरी, नंतर आपलं पेन घालवण्यासाठी, इम्यून फंक्शन सुधारण्यासाठी, डायजेस्टिव्ह सिस्टीम नीट होण्यासाठी, respiratory health, antioxidant, cellular damage आणि अँटीमायक्रोबियल क्वालिटीजसाठी, इन्फेक्शन होऊ नये म्हणून आणि ओव्हरऑल आपली हेल्थ छान राहावी म्हणून घालतो. तसंच सीतोपलादी चूर्ण तर रेस्पिरेटरी सिस्टीमसाठी खूप आवश्यक आहे. ब्रॉन्कायटिस, न्यूमोनिया हे थंडीत होणाऱ्या आजारांवर त्याचा खूप छान उपयोग होतो. लोखंडाच्या कढईत पाच सहा तास तसंच ठेवलेल्या आपल्या च्यवनप्राशवर मी केशर घालतीये आणि नंतर तो बरणीत भरून ठेवणार आहे. काळी हळद, आंबे हळद, मध, बाकीचे सर्व मसाले, सुंठ, सितोपलादी चूर्ण, ज्याच्यात पिंपळी पण असते म्हणून वेगळी पिंपळी घातली नाही आहे, असा हा सुंदर हेल्थसाठी उपयोगी च्यवनप्राश खाण्यासाठी अगदी तयार आहे. प्रिझर्वेटिव्ह नसलेला च्यवनप्राश नक्की करून बघा.